काल अखेर त्या मयत मुलीचा मृतदेह शवविच्छेदन करून घेऊन जात असताना Rajkumar Patel आणि त्यांचे चिरंजीव रोहित पटेल यानं घटांगच्या जवळ पूर्ण रस्ता अडवून ठेवत तो मृतदेह जमिनीवर ठेवला आणि त्याच ठिकाणी आंदोलन केलं. पाहू या ठिकाणचं आंदोलन कोण्या पद्धतीचं होतं ते.
बाजूला पाणी आणून द्या.
आज इनके मम्मी पापा का ये स्थिति है, ये सब लोगों ने रोक के रखा, इसलिए ये स्थिति होने होने वाला है। किसी का यदि कुछ होता है, जवाबदार आप लोग रहेंगे।
क्या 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 गलत मांग रहे हैं यार हम?
जवाबदारी इनसे।
क्या गलत मांग रहे हैं यार?
हमने क्या मांगा आप लोगों से?
कौन सा कौन सा गलत मांगा हमने? देखो भैया, आप सब बाहर के लोग होंगे यहाँ पे, अमरावती वगैरह के लोग हैं यहाँ पे. जब ये ये जो बच्ची है, तेरह साल की बच्ची है, कल रात को आठ बजे केवल राम काळे के आश्रम स्कूल नागपुर नागापुर में इसका म- ये मरी, वहां पे पानी के टाकी के नीचे आके ये मरी. अब जब इसका आज सवेरे इसका पीएम हुआ, सब हुआ, तो आमदार ने कितने पैसे दिए इसके हाथ में?
आम्ही द्या नांगा सगळ्यांनी मामा
पच्चीस हजार रुपए. पच्चीस हजार पच्चीस हजार रुपए कीमत लगा रहे बॉडी का. अरे गरीब है, उसके माँ बाप, मार डाला उसके बच्चे को पच्चीस हजार रुपए. अरे हर साल में शेर मारा, पच्चीस लाख रुपए देने का था ये आमदार. हाँ, शेर ने मारा तो पच्चीस पच्चीस लाख और और, और आमदार ने मारा तो पच्चीस हजार.
एक बच्ची है हाँ, ये पच्चीस हजार में हमारा ये कर
क्या गलत मांग रहे? बोल देना किसने भी गलत कोई मांगनी मांगना हो मांगा होगा तो हमने.
मामा इधर आ.
तमाशे करना है तुमको, करो. तुम्हारे वजह से आज ये लाश यहाँ पे पड़ी है. इसका अंतिम संस्कार अभी हमारी सीधी सीधी मांगनी है. पैसे आज अभी हमको नहीं भी दिया तो भी चलता, अभी पैसे नहीं भी दिया तो भी चलता, लेकिन हमको इसका अंतिम संस्कार धारनी में करना ही जाने दे रहे. फुकट में रोक के रखे, जाने नहीं दे रहे धारनी ये लोग.
जाने नहीं दे रहा, प्रोटेस्ट लगा दिया.
पूछो इनको, धारनी क्यों नहीं जाने दे रहे? नहीं होना हमको पैसे, अभी देखेंगे पैसे के बाद में. धारनी जान दो हमको. पूछो क्यों नहीं जान दे रहे?
क्यों नहीं जान दे रहे भाव?
किधर गया वो पी आपने थानेदार? बता क्यों नहीं जान दे रहे धारनी?
क्यों नहीं जान दे रहे हमको धारनी?
एकदम शांति से, किसी को रोकना नहीं है हमको, किसी को तकलीफ नहीं देना है. शांति से हमको धारनी जाना है.
हमको धारनी क्यों नहीं जान दे रहा?
ये हमको धारनी नहीं जान दे रहे. उसके माँ बाप उन रो रहे, अच्छा लग रहा है उनको, तमाशा कर रहे रोड पे.
तीन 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 गाड़ी लगाए.
ये अच्छा लगे रोड पे उतार दिया आज.
हाँ,
हाँ, रोड पे लाने के लिए मजबूर मजबूर कर रहे हैं एक आदिवासी की लाश को. ये दिन दिखा रहे तुम हमको.
ये अभी दूसरे समाज रहता तो अभी तक ही क्या नहीं क्या कर डालते थे.
हाँ, बहुत अच्छा लगता था तुमको.
ये तमाशा रोड पे
साहेब, चांगलं वाटू राहिलं तुम्हाला, ही रडू राहिली बाई.
चांगलं वाटून राहिलं का? दिसून राहिलं तुम्हाला?
हा, मग जाऊ दे ना आम्हाला धारणी गाणी जाऊ देत आहे, धारणी गाणी जाऊ देत आहे.
कुठं गेला ते साहेब? धारणीला जाऊ दे ना. कायले तुमच्या प्रोटेक्शन लागला?
मजा घेऊन राहिला का
अरे ये बिना पानी पिलाए मार डालेंगे हमको.
नाही, आमच्या मजा घेऊन राहिला तुम्ही.
ये ऐसे लोग हैं, ये बिना पानी पिलाए मार.
त्यानंतर सदर मुलीचा मृतदेह घेऊन खांद्यावर घेऊन त्यानं त्या ठिकाणून चालून घ्यायचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्याला अटक करून, तुम्ही पाहत असाल ताफा किती मोठा आहे, तर पोलिसांनी त्याला अटक करून चिखलदरा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा केला आहे. या साऱ्या बाबीवर मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे यांची काय प्रतिक्रिया?
तर माझ्यासोबत मेळघाटचे सन्माननीय आमदार केवल भैया काळे आहेत. भैया, काल त्या पोरीचं जे शव आहे घेऊन जात असताना घटांग परिसरात माजी आमदार Rajkumar Patel आणि सभापती जे आहेत रोहित पटेल यानं जो त्या ठिकाणी जो प्रकार केला, याच्यावर आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
काल वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळा नागापूरच्या या मुलीचं व वर्ग आठच्या मुलीचं दुर्दैवी घटना झाली आणि त्या दुर्दैवी घटनामध्ये मुलीची मुलगी वारली आणि त्या मुलीच्या मारल्यानंतर रीतसर त्यांचं काल पी एम करण्यात आलं. पी एम करण्यानंतर त्यांचा अंतिम संस्कार व्हायला पाहिजे म्हणून झालं पाहिजे म्हणून त्यांची मृतदेह नेताना त्यांच्या घरी त्यांच्या गावी जायला पाहिजे होती, पण मेळघाटचे माजी आमदार Rajkumar Patel आणि त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी मृतदेह नेताना अडचणी आणल्या, अडथळे आणले आणि रुकावट आणले आणि बरेच प्रकारचे इथून जाताना घटा यादामध्ये त्या मृतदेह अडवण्यात आला आणि मृतदेह गाडीतून खाली ठेवण्यात आलं. नंतर त्या मृतदेह गाडीतून काढून खांद्यावर घेऊन पैदल जाताना ते असं कृत्य त्यांनी केलेलं आहे. आणि हे हे करताना त्या मृतदेहाची विटंबना झालेली आहे, अवहेलना झालेली आहे, ते आमच्या आदिवासी संस्कृतीला घातक आहे. या सर्व घटना करताना माजी आमदार Rajkumar Patel आणि रोहित पटेल यांना काय साधायचं आहे हे त्यांना विचारावं लागेल की काय राजकीय स्टंट करण्याकरिता मृतदेहाचा त्यांनी वापर केलेला आहे.
हे होते मेळघाटचे सन्माननीय आमदार केवलरामजी काळे. काल जे पी एम झाल्यावर त्या पोरीचा मृतदेह घेऊन जाताना घटांग या ठिकाणी माजी आमदार राजकुमारजी पटेल आणि रोहितजी पटेल यानं त्याचे चिरंजीव यानं जो त्या ठिकाणी जे प्रयत्न केला ते बॉडी घेऊन धारणीला जायच्या वेळेस प्रशासनाने त्याला अडवलं असून त्याला आता चिखलदरा पोलीस स्टेशनात स्थानबद्ध करण्यात आला. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या पद्धतीचे आम्ही आदेश दिले, दोन कर्मचारी निलंबित केलं असं त्यानं काल मला प्रतिक्रिया देताना सांगितलं. पण कालची जी घटना आहे हे खरंच या कालच्या घटनेच्या ना फार मोठा फार मोठा माझ्या मनावर आघात झाला असंही केवलरामजी यानं माझ्यासोबत ऑफ कॅमेरा बोलताना सांगितलं. आता पुढे काय होते काय माहीत, पण दुर्दैवी घटनेत असं हे पद्धतीचं राजकीय स्टंट हे करत आहेत का अशा प्रकारचा आरोप मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे यानं Gavran ninety सोबत बोलताना केला आहे.